The news line, अचूक वेधक.
पाण्याचा विसर्ग आणखी वाढवण्याचा कोयना धरण व्यवस्थापनाचा निर्णय. कोयनेसह कृष्णा नदीच्या पाणी पातळीत होणार मोठी वाढ. 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोयना धरणामध्ये 86.19 TMC इतका पाणीसाठा जमा झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असून पाणीसाठ्यात सातत्याने वाढ होत आहे. भारतीय हवामान विभागाने सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी व रविवारी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवत सातारा जिल्ह्यासाठी लाल बावटा दाखवला आहे. दरम्यान, कोयना धरणामध्ये होत असलेली पाण्याची आवक विचारात घेता धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्याचा धरण व्यवस्थापनाने निर्णय घेतला आहे. सद्यस्थितीत 42,100 क्युसेक्स विसर्ग चालू आहे. त्यात वाढ करून उद्या शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजल्यानंतर 52,100 क्युसेक्स पर सेकंद इतक्या क्षमतेने कोयना नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कोयना आणि कृष्णा नदीच्या पाणीपातळीत मोठी वाढ होणार आहे. नदीपात्राजवळील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.